सोलापूरच्या शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष सी ए सुशील बंदपट्टे, श्रीकांत डांगे, श्रीकांत घाडगे, अप्पा सपाटे, तात्या वाघमोडे, विजय भोईटे, अंबादास शेळके, दिनकर जगदाळे, विश्वनाथ गायकवाड, सचिन स्वामी, प्रकाश ननावरे, गणेश डोंगरे, नागेश वडणे, देविदास घुले यांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे मजबूतीकरणाचे काम चालू आहे. यापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये सदर काम एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करण्याचे आश्वासन सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आले होते, परंतु तसे झाले नाही आणि काम पूर्ण करण्यास विलंब झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम अपूर्ण राहिल्यामुळे शिवभक्तांमध्ये प्रचंड नाराजी होती. तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शिवभक्तांनी मोठ्या सामंजस्याने साजरी केली. येत्या सहा जून दोन हजार पंचवीस रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस असून सदर काम वेळेत पूर्ण करण्यात यावे अशी मागणी असून महापालिका आयुक्तांनी यावर सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे बंदपट्टे यांनी सांगितले.
आयुक्त साहेबांना आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलो की छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जो अश्वारूढ महाराजांचा पुतळा आहे त्याचा मजबूतीकरण आणि सुशोभीकरणाचं काम मागील बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग आहे आणि त्या बदल्यात कुठलीही डेव्हलपमेंट होताना दिसत नाही आहे. आणि बऱ्याच वेळेला सगळ्या लोकांमधून चर्चा असते की बाबा हे काम का पूर्ण होत नाही आणि मध्यवर्ती याबाबतीत काही करत आहे का. याच अनुषंगाने आज एक मध्यवर्ती महामंडळातर्फे एक निवेदन देण्याचं काम आम्ही आयुक्त साहेबांना केलं आणि आयुक्त साहेबांनी यावेळेला आम्हाला आश्वासित केलं की येणाऱ्या सहा जूनपूर्वी जो राज्याभिषेक दिवस आहे महाराजांचा त्यापूर्वी म्हणजे पंधरा मे पर्यंत आम्ही हे सगळं काम पूर्ण करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि वेळच्या वेळी तिथे होणाऱ्या सगळ्या डेव्हलपमेंटवर मध्यवर्ती महामंडळ जबाबदारीनं लक्ष घालेल आणि ते लक्ष घालून ती डेव्हलपमेंट जर वेळेत होताना दिसत असेल तर त्या संदर्भातली माहिती वेळोवेळी आयुक्त साहेबांना पण द्यावी आणि शंभर टक्के हे काम पंधरा मे पर्यंत पूर्ण होईल असं आश्वासन आम्हाला करण्यात आलेलं आहे.
म्हणजे आपण असं म्हणू शकता पण पंधरा मे पर्यंत हे काम नक्कीच होईल.
शंभर टक्के पूर्ण होईल, कारण आपण बघितलंय माग मागं बऱ्याच वेळेला आपण बऱ्याच मीटिंग वगैरे झाल्या, सगळ्या झाल्या, परंतु जो शब्द दिला गेला होता तो पाळला नाही. परंतु ओंबासे साहेबांनी यावेळेस स्पष्टपणे सांगितलं की मी डेडलाईनच तारीख टाकून दिलेली आहे. अकोडवार मॅडमशी पण, सिटी इंजिनियर मॅडमशी पण त्यांची चर्चा झालेली आहे आणि त्याबद्दल दोघांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की पंधरा मे पूर्वी सगळं काम निश्चितच पूर्ण होईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.